आपण पाहत आहात Maharashtra seven T V news.
वाघाचा महिलेवर हल्ला, महिला थोडक्यात बचावली. कारंजा घाडगे तालुक्यातील मरकसूर शिवारात वाघाने महिलेवर हल्ला केला, मात्र महिला थोडक्यात बचावली. ही घटना सोमवारी सकाळी अकरा वाजताच्या सुमारास घडली. प्रेमिला गोविंद सयाम असे वाघाच्या हल्ल्यात जखमी झालेल्या महिलेचे नाव आहे. त्या शेतात जात असताना पाठीमागून वाघाने हल्ला केला, यात त्या जखमी झाल्या. ही वार्ता गावात पसरताच नागरिकांमध्ये वनविभागाच्या कर्मचाऱ्यांविरुद्ध रोष निर्माण झाला. तुम्ही आम्हाला सुरक्षा द्या, वनप्राण्यांचा बंदोबस्त करत नसाल तर आम्ही बंदोबस्त करू, अशी भूमिका गावकऱ्यांनी मांडली. वनविभागाच्या अधिकाऱ्यांनी चार किलोमीटर पायदळ जाऊन चौकशी केली. महिलेला रुग्णालयात स्वतः घेऊन गेले. यावेळी वनविभागाचे अधिकारी Ghodke, M R Talhan, R F O Londhe, Thawari, Jadhav, Korde आदींनी महिलेला मदत केली. शेतकऱ्यांना सुविधा द्याव्या, आंदोलन छेडण्याचा इशारा यावेळी प्रहारचे सम्राट सिंग ठाकूर, रोशन वरठी, पुरुषोत्तम देशभ्रतार, सचिन वडवटकर, रवींद्र चौधरी, विक्की कातलाम, साहिल येडमे व नागरिकांनी दिला. Maharashtra seven T V news मुख्य संपादक Jaykumar Bute.